मंगसुळीमध्ये सिद्ध सोनूदेवांच्या मठात भक्तांच्या गर्दीचा महापूर. मंगसुळी मंगसुळीतील सिद्ध सोनूदेवांच्या मठात दिवसेंदिवस भक्तांची प्रचंड गर्दी होत आहे. श्रद्धा, विश्वास आणि अध्यात्माचा संगम असलेल्या या ठिकाणी दूरदूरहून भाविक मोठ्या भक्तिभावाने येत असून मठ परिसर दिवसभर उत्साहाने गजबजलेला असतो. समाज प्रबोधनाची अनोखी वाटचाल. सिद्ध सोनूदेव यांनी अल्पावधीतच आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून समाज प्रबोधनाचे कार्य केले आहे. आई वडिलांच्या सेवेला प्राधान्य देत त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकात मिळून बारा मठांची स्थापना केली आहे. भाविकांचा अढळ विश्वास. मंगसुळी मठात येणारे भाविक घरगुती, कौटुंबिक, व्यावसायिक आणि शैक्षणिक अडचणीवर मार्ग काढण्यासाठी साकडे घालतात. सिद्ध बाबा योग्य मार्ग दाखवतात, आमच्या समस्या दूर होतात, असा अनुभव अनेक भाविक व्यक्त करत आहेत. समाजहितासाठी बहुआयामी काम. मठातून केवळ आध्यात्मिकच नव्हे तर अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. हजारो लोकांसाठी अन्नदान, गोशाळा चालवणे, वृद्धाश्रम, आधारहीन वृद्धासाठी निवारा, जटा निर्मूलन, दत्तक वारस योजना, विधवा व परित्यक्त्या महिलांना मदत, गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप, रक्तदान शिबिरे, वृक्ष संवर्धन शिबिरे ही सर्व कामे हजारो भाविकांच्या दानशूर सहकार्याने चालवली जातात. संस्थेने बहुजन समाज व भाविकांना आवाहन केले आहे की बारा मठापैकी कोणत्याही मठात अन्नधान्य किंवा रोख स्वरूपात देणगी द्यावी आणि त्याची रीतसर पावती घेऊन आपला मोक्षाचा मार्ग मोकळा करावा. अंधश्रद्धा निर्मूलन व समाजहित. आध्यात्मिक, धार्मिक आणि सामाजिक विचारांचा वारसा जपत अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम संस्थेमार्फत सातत्याने सुरू आहे. संस्थेचे संचालक राजमाने यांनी सांगितले की भाविकांचा विश्वास हीच आमची ताकद आहे. त्यांच्या विश्वासाच्या बळावर आम्ही समाजहिताची वाटचाल पुढे नेत आहोत. टी व्ही नाईन प्लस या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास वेळोवेळी सिद्ध सोनूदेवांच्या मठातील अपडेट्स देत राहू. बातम्या आवडल्यास टी व्ही नाईन प्लस चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.